राज्यातील अवकाळी आणि गारपिटीने ग्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात नुकसान भरपाईचं वाटप त्या ठिकाणी आता सुरू होणार. फेब्रुवारी ते मे 2025पर्यंत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांची नुकसान भरपाई. 3,98,603 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यानुसार नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या ज्या काही याद्या आहेत त्या याद्या आता त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. 22 जुलै 2025 रोजी शासनाकडून एक शासन निर्णय काढून हा त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच्यानुसार ही भरपाईची वाटप त्या ठिकाणी होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची यादी कशी पाहायची, कोणते जिल्हे नेमके याच्यामध्ये पात्र असणार आहेत आणि वाटप कधीपासून सुरू होणार आहे, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा.
बघा शेतकरी मित्रांनो, राज्यात फेब्रुवारी ते मे 2025 या दरम्यान त्या ठिकाणी राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. आता याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांचं अनुदान जे काय आहे त्याच्या वितरणास राज्य सरकारनं त्या ठिकाणी मान्यता दिली आणि त्या संदर्भाचा जो काही GR आहे तो 22 जुलै रोजी त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा त्या ठिकाणी आता दिलासा मिळणार आहे. राज्याने एकूण 34 जिल्ह्यातील 3,98,603 बाधित शेतकऱ्यांना हा अनुदान देण्याचा निर्णय त्या ठिकाणी आता घेतलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकार विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान देत असतं, परंतु अलीकडेच राज्य सरकारने या अनुदानात त्या ठिकाणी कपात करत जुन्या दराने निविष्ट अनुदानाच्या वितरणाचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना 27 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात त्या ठिकाणी येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे अनुदान नेमकं कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबतच हे अनुदान येण्यासाठी तुम्हाला नेमकं काय करणं गरजेचं आहे आणि कोणत्या बँक खात्यामध्ये हे अनुदान त्या ठिकाणी वितरित केलं जाणार आहे हे सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला पाहूयात कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पैसे शेतकऱ्यांना हे त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शासन निर्णयानुसार जो काही अवकाळी पाऊस झाला होता फेब्रुवारी 2025 ते मे 2025 या दरम्यान जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचा भरपाईचा जो काही तपशील आहे तो आता त्या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पहिला जिल्हा जो काय आहे याच्यामध्ये तो आहे त्या ठिकाणी विभाग तो आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या ठिकाणी लातूरमध्ये जवळपास त्या ठिकाणी 84 बाधित शेतकरी आणि त्यांना त्या ठिकाणी 7.44 लक्ष रुपये एवढा निधी त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. आता यानंतर जर का आपण पाहिलं तर तो म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी असेल, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी सुमारे 244.88 लक्ष एवढा निधी त्या ठिकाणी आता वितरित करण्यात येणार आहे. यासोबतच त्या ठिकाणी मे 2025 मध्ये त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांसाठी जवळपास त्या ठिकाणी 5745.88 लक्ष असे एकूण मिळून 5998.20 लक्ष एवढा निधी त्या ठिकाणी आता वितरित करण्यात येणार आहे. सोबतच पुणे विभागात जर का आपण पाहिलं तर पुणे विभागामध्ये त्या ठिकाणी पुणे असेल, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर असे सगळे जिल्हे त्या ठिकाणी मिळून जवळपास त्या ठिकाणी 8127.27 लक्ष एवढा निधी त्या ठिकाणी आता वितरित करण्यात येणार आहे. सोबतच नाशिक विभागात जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी नाशिक असेल, धुळे, नंदुरबार, जळगाव, सोबतच त्या ठिकाणी अहिल्यानगर असे त्या ठिकाणी एकूण त्या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी 2768.34 लक्ष रुपये एवढी रक्कम ही आता त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार. सोबतच जे काय मे महिन्यात नुकसान झालेलं आहे ते नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर अशी एकूण त्या ठिकाणी 5780.74 लक्ष एवढी रक्कम त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार. त्या ठिकाणी फेब्रुवारी आणि मे या दोन महिन्यांची त्या ठिकाणी मिळून त्या ठिकाणी 8567.8 लक्ष रुपये हे त्या ठिकाणी आता वितरित करण्यात येणार आहे. सोबतच जर का कोकण विभागामध्ये आपण जर का पाहिलं तर सिंधुदुर्ग असेल, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी 124.35 लक्ष एवढी जी काय अमाऊंट आहे ती आता त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार. सोबतच मे 2025मध्ये जर का पाहिलं तर ठाणे असेल, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशी एकूण 798.66 जवळपास फेब्रुवारी मेची मिळून 938.24 लक्ष रुपये एवढी रक्कम जी काय आहे ती आता त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. त्यासोबत जर का अमरावती विभाग जर का आपण पाहिला तर अमरावती, अकोला, बुलढाणा असे एकूण 596.73 लाख आणि त्यासोबतच मे 2025मध्ये झालेले जे काही नुकसान आहे त्यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम असे एकूण मिळून 6022.38 लक्ष दोन्ही जे काय एप्रिल आणि मेचं जर काय आपण ॲडिशन जर केली तर 6619.11 लक्ष एवढी रक्कम त्या ठिकाणी आता वितरित करण्यात येणार आहे. सोबतच आपण जर का नागपूर विभाग जर पाहिला तर नागपूर विभागामध्ये भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर अशी एकूण 3491.63 लाख एवढी जी काय रक्कम आहे ती आता त्या ठिकाणी वितरित करण्यात आहे. एकूणच काय की राज्यातील हे 4 ते 5 विभाग मिळून त्या ठिकाणी हे 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपये एवढी रक्कम त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. आता ही रक्कम येण्यासाठी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या याद्या त्या ठिकाणी अगोदर प्रदर्शित केल्या जातील आणि ह्या प्रदर्शित केल्याच्या नंतर त्याची KYC होईल. KYC झाल्याच्या नंतर हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी आता वितरित केले जातील. परंतु हे पैसे वितरित करत असताना जी काही तुमचे आधार संलग्न बँक आहे त्या आधार संलग्न बँकेमध्ये हे जे काही पैसे आहे हे त्या ठिकाणी आता वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती उपयुक्त जर वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि 34 जिल्ह्यापैकी तुम्ही जर असाल तर कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.